नमस्कार मित्रांनो, संताप कुणाला येत नाही. संताप ही नैसर्गिक भावना आहे, पण योग्य ठिकाणी व्यक्त झाली तर चांगली आहे, नाहीतर वर्षानुवर्षे जोपासलेली नाती संतापामुळे क्षणात तुटतात. बऱ्याच वेळा भावना कंट्रोल करणे अशक्य होऊन बसते आणि संताप उफाळून येतो. काही वेळा तर दुसऱ्यांना कंट्रोल करण्याच्या नादात आपणच जास्त बोलून बसतो. असे म्हणतात की तलवारीने झालेल्या जखमा भरून येतात, पण जिभेने झालेल्या कधीच भरून येत नाही. परिस्थिती पहिल्यासारखी होण्यासाठी खूप वेळ जाऊ द्यावा लागतो. अनेकांना संताप आवरण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, पण त्यांना यश काही मिळत नाही. पण माझा हा व्हिडिओ राग शांत करण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरेल. आज मी तुम्हाला राग शांत करण्यासाठी आठ टिप्स सांगणार आहे. नंबर एक, राग योग्य पद्धतीने व्यक्त करा. जर तुम्हाला अन्याय झाल्याची फिलिंग येत असेल तर तसे समोरच्या व्यक्तीला स्पष्ट सांगा. मनात भावना कोंडल्या गेल्या तर त्याचा उद्रेक संतापाच्या रूपात होतो. अशा वेळी शांतपणे समोरच्या व्यक्तीला तुमच्या भावना सांगितल्या तर प्रॉब्लेम पण दूर होतो आणि तुम्हाला संताप पण येत नाही. नंबर दोन, स्वतःला त्रास करून घेऊ नका. बरेच लोक संताप आल्यावर ते भिंतीवर डोके आपटून घेतात किंवा एखाद्या कडक जागेवर जोरदार पंच मारतात. याने राग निवळत तर नाहीच, उलट शरीराला जखम होण्याचा धोका असतो. शरीराला त्रास झाल्यावर परत तर चिडचिड होते, त्याचबरोबर मानसिक त्रास तुमच्या शरीराला व्याधी निर्माण करू शकतात. नंबर तीन, दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास घेण्याची नेहमी प्रॅक्टिस केली तर तुमच्या मनावर कंट्रोल व्हायला सुरुवात होते. संताप आल्यावर जागच्या जागी जर तुम्ही तीन वेळा दीर्घ श्वास घेतला तर तुमच्या स्वतःवर कंट्रोल येतो आणि तुम्हाला शांतपणे विचार करता येतो. याचा सरळ परिणाम तुमच्या रागावर होतो. तुमचा राग दूर झालेला असतो आणि तुम्ही शांतपणे परिस्थितीला सामोरे जाता.
नंबर चार, रागाचा पॅटर्न ओळखा. राग यायला लागल्यावर शांतपणे स्वतःचे आत्मपरीक्षण करायला हवे. इतका राग का येत आहे यामागील कारणाचा शोध घ्यायला हवा. राग राग करणे खरेच गरजेचे आहे का, अशा प्रकारचा विचार केल्यावर राग दूर होतो आणि परिस्थितीला माणूस प्रॅक्टिकल होऊन सामोर जातो. नंबर पाच, राग आल्यावर स्वतःवरील कंट्रोल सोडू नये. अनेकदा लोक राग आला की आजूबाजूला असलेले सामान फेकतात किंवा समोरच्या व्यक्तीला मारहाण करायला सुरुवात करतात. तितका वेळ जर शांत राहण्याचा प्रयत्न केला तर तुमचा मोठा फायदा होऊ शकतो. एक तर तुमची खराब होणारी इमेज वाचू शकते, दुसरे म्हणजे होणारे नुकसान थांबवता येते. हे सोपे नाही, पण हळूहळू प्रत्येक वेळी राग आल्यावर ही ट्रिक वापरल्यास काही दिवसांनी याचा फायदा दिसायला लागेल. नंबर सहा, बाहेर फिरायला जाणे. जेव्हा तुमच्या मनाविरुद्ध गोष्टी घडत असतील अशा वेळी त्या ठिकाणावर निघून बाहेर फिरायला जाणे तुम्हाला रागावर कंट्रोल करण्यासाठी मदत करू शकते. भांडणाच्या ठिकाणाहून दूर गेल्यावर माणूस खूप लवकर शांत होतो. अशा वेळी तुमचा राग दूर होऊन तुम्ही योग्य पद्धतीने विचार करायला लागता. नंबर सात, सेल्फ कंट्रोलची ट्रिक. जर तुम्हाला लहान सहान गोष्टीवरून राग येत असेल आणि गोष्टी घडून गेल्यावर केलेल्या संतापाचा पश्चाताप होत असेल तर एक आयडिया करा. जेव्हा तुमचा संताप होईल तेव्हा काही सेकंदासाठी श्वास रोखून धरा. त्यामुळे तुमचे लक्ष रागावरून हटून श्वासावर केंद्रित होईल. त्यानंतर तुम्ही अतिशय शांत झालेला असाल आणि मग तुम्ही शांतपणे समोरच्या व्यक्तीला उत्तर देऊ शकता. नंबर आठ, राग आल्यावर हसणे. राग आल्यावर कुणी हसते का असेच तुम्ही म्हणाल, पण ही ट्रिक एकदा वापरून बघा. या ट्रिकमुळे वातावरणातील तणाव आपोआप कमी होतो.